आला रे आला तो टक्कल.
मिस्टर मेकॅनिक, तू माझ्या घरात आलेला मला पसंत नाही. मी प्रोटेस्ट रजिस्टर करतो. अरे वा, माझ्या घरात येऊन येऊन अगदी जावासारखा रुबाबात बसलाय. माझ्या मुलीचा नाद सोड, नाहीतर मी पोलिसाच्या ताब्यात देईन.
मिस्टर सावधान, जरा सांभाळून बोला, अंगावर थुकी उडते.
काय?
मी तुमच्या मुलीला भेटायला आलेलो नाहीये,
मग कुणाकडे आलास तू इकडं?
<laughs> मी आपल्याकडे आलोय. माझं अत्यंत महत्वाचं काम आहे.
अत्यंत महत्वाचं काम आहे. माझ्या मुलीचा हात तुझ्यासारख्या नॉन गॅजेटेड माणसाच्या हातात द्यायला मी तयार नाही. समजलं? झालं तुझं काम? नाव गेलं.
पण तुमच्यासारख्या सस्पेंड झालेल्या माणसाच्या मुलीबरोबर लग्न करायला मी तयार व्हायला पाहिजे ना. <laughs> तुमची केस मला माहिती आहे.
काय माझ्या तोंडावर सांगतो?
Get out oh suspended collector. तुमच्या सरकारी कचेऱ्यातून कागदी घोडे नाचवतात म्हणे, पण मी एक जर तुम्हाला कागद दाखवलं ना तर तुम्ही घोड्यासारखे नाचाल. <laughs> ही सुरळी घ्या आणि वाचा.
जे
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? आय,
मिस्टर मेकॅनिक, तुमचं नाव काय म्हणालात?
माझं नाव विलास
विलासराव. वा वा वा, माझं फार फार महत्वाचं काम केलं तो तुम्ही. माझ्या आयुष्यात लागलेला कलंक धुतला जाणार. मी पुन्हा कलेक्टर होणार.
कलेक्टर.
श्यामले श्यामले लवकर ये.
श्यामले श्यामले
अग अग, या विलासरावांनी माझ्या आयुष्यात सोनं केलं.
श्यामले,
सोना रे सोना रे मेरे प्यारे सोना.
मला जायचंय.
No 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 जाणे, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा, अगोदर खाली बसा.
No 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 no, बसायचं
चहा पाणी घेतल्याशिवाय आता तुमची सुटका नाही. नाही नाही म्हणजे नाही.
क्या?
श्यामले श्यामले, जा जा, घरात जे काही गोडधोड असेल साहेबांना घेऊन ये खायला. फार महत्वाचं काम केलं तो तुम्ही.